मालवण तालुक्यातील घुमडे गावामध्ये ओहोळात ग्रामस्थांनी स्वखर्चातून गणपती विसर्जनासाठी तयार केलेली गणेश कुंड आहे. या ठिकाणी तसंच घुमडे गाव हद्दीतील भारत गॅस गोडाऊन बाजूला असलेल्या धबधब्या ठिकाणी शहरातील आणि बाजूच्या गावातील लोक येऊन पार्ट्या करतात, दारू पिऊन अश्लील वर्तन करत असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे घुमडे गावासह नांदरूक साळकुंभा ग्रामस्थ आक्रमक झाले असून याला आळा घालण्यासाठी ग्रामस्थांनी पोलिसांना निवेदन सादर केलंय. गावात गस्त वाढवावी आणि गैरवर्तन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी संतप्त मागणी नांदरूक घुमडे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच महिला आणि ग्रामस्थांनी मालवण पोलीस प्रशासनाकडे केली आहे. या गंभीर विषयाकडे लक्ष देऊन हे प्रकार बंद होण्यासाठी योग्य ती कारवाई करून प्रसंगी कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
साळकुंबा नांदूर ग्रामपंचायत साळकुंबा तसेच घुमडे ग्रामपंचायत येथे पावसा वर्षा म्हणजे पावसाळा सुरू झाल्यामुळे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. त्यामुळे इकडची जवळपासच्या एरियातील आणि तालुका बाहेरीलही लोक तिथे स्नानासाठी येतात. प्राथमिकता आम्ही असं विचार केला ग्रामस्थांनी, स्थानिक ग्रामस्थांनी की 2-3 महिन्याचाच पावसाळा ऋतू असतो, त्यांना आनंद घेऊन काय तो जाऊ दे. परंतु नंतर नंतर असं व्हायला लागलं की पूर्ण पार्ट्या सुरू झाल्या. तिथे पत्रावळी, द्रोण, पूर्ण ग्लास प्लॅस्टिकचा खच पडला. तसेच एवढं करून या तिथे महत्त्वाचं म्हणजे गणपती विसर्जनाची कोंड आहे, तिथे आमचा मांड आहे, त्या ठिकाणी पार्ट्या करून अक्षरशः बटन वगैरे तिथे ओततात, ते पावित्र्य पूर्ण त्याने मलिन करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही ग्रामस्थांच्या वतीने असं पूर्ण असं सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे साहेबांना की तिथे हे बंद व्हायला पाहिजे. आणि दारू मटन पार्टी महत्त्वाचं म्हणजे तिथे एक बाजूला पूल आहे, त्या पुलावरती बसून बिअर पितात आणि त्या प्रवाहामध्ये बाटल्या सोडतात बिअरच्या, ते धबधब्यावरती जाऊन फुटतात. मग आम्हाला गणेश विसर्जनाच्या वेळी पूर्ण बरेच लोकांच्या पायाला काचा लागलेल्या आहेत आणि त्यामुळे आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून ह्या स्पॉट म्हणजे बंद करावं, हे बंद होणं गरजेचं आहे. तसेच शाळकरी मुलं मुली असतात, 5:30ला शाळा सुटल्यानंतर त्या रस्त्याने ये जा करतात, त्या रस्त्यावरती रात्री काळोख पडेपर्यंत हे मद्यपी अक्षरशः धुडगूस घालून परिपूर्ण तिथे हैदोस त्यांनी घातलेला असतो. प्राथमिकता हे सांगतात की आम्ही शॉर्ट जरा आंघोळ करतो, अर्ध्या रस्त्यामध्ये जातो, परंतु नंतर हे एकदम पिल्यानंतर यांचा दाऊद इब्राहिम होतो पूर्ण. मग ते कोणाला विचारत नाही, काय नाही, तुमचं आम्ही आमचं काय ते करून घ्या, तुम्हाला इथे भेटतो तिथे भेटतो, तुमचं बघून घेऊ, अशी दादागिरी करतात. आजूबाजूच्या एरियामध्ये पूर्ण नारळ चोरीला पण गेलेले आहेत, चोर पकडलेले आहेत.
त्याच्यामुळे सर्व नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता आम्ही घुमडे सरपंच तसेच नांदरूक सरपंच, उपसरपंच आणि शेकडो ग्रामस्थांनी इथे येऊन मालवण पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे आणि सर्वांनी सहकार्य करावं. आमचा मूळ हेतू असा नाही की कोणाला दुखवावं, परंतु तिथे व्यवस्थित जर झालं तुम्ही आनंद काय तो लुटा, परंतु जे काही चाललंय ते चुकीचं आहे. काचांचा तिकडे खच पडलाय आणि परवा पूर्ण आम्ही तिथे कुंपण घातलेलं होतं, ते कुंपण तोडून आतमध्ये गाड्या नेऊन पूर्ण त्यांनी हैदोस माजलेला होता आणि हे बंद होण्याची गरज आहे. आणि ग्रामस्थांच्या आरोग्य म्हणजे आरोग्य, तिथे कपडे धुण्यासाठी पण महिला जातात, त्यांना काहीतरी होऊ शकतं. आणि आमचा धबधबा जो आहे तो एकदम खोल आहे, लोणावळ्यासारखी परिस्थिती इथे उद्भवायला वेळ लागणार नाही. ह्याची दक्षता घेऊन आम्ही अर्ज दिलेला आहे, जेणेकरून नागरिकांना आमच्या त्रास नको. त्याच्यासाठी जर पुन्हा जर तिथे आंघोळीसाठी कोण आले तर आम्ही पोलीस साहेबांना इथे फोन करून कळवणार आहोत आणि त्यांना कारवाई करण्यास सांगणार आहोत.